तुम्ही झोपले का जागे पाहत होते? कितवा दिवस आहे आज? तुम्ही अगोदर कन्फर्म करा मग मला सांगा कितवा दिवस आहे आज? पाचवा दिवस आहे. अतिशय सुंदर केलेलं भव्य दिव्य कीर्तनाचं सप्ताहाचं आयोजन आहे. पवित्र अशा आयोजनामध्ये तुम्हाला आठवत असेल तर एक वर्ष सोडलं तर मागच्या वर्षी मी आले होते, बरोबर? संख्या भरपूर होती, परमार्थ कमी नाही झाला आपला असं म्हणायचं मला. खूप सर्व गावकरी मंडळी बहुसंख्येनं उपस्थित आहेत. एक वर्षापूर्वी येण्याचा योग ज्यांच्यामुळे प्राप्त झालेला होता, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत आदरणीय हरिभक्त परायण आमचे मच्छिंद्रनाथ दादा वटाणे, दादांचे धन्यवाद व्यक्त करते. पण यावर्षी जास्त अट्टास होता. खांडवी या ठिकाणी कथा चालू होती. एक दिवस आले आमचे आदरणीय आमचे दादा रामदास दादा निर्वळ, दादांनी अगदी जास्त आग्रह केला. दादा म्हणे ताई यावर्षी आपल्या गावात कीर्तन झालं पाहिजे आणि आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य. आता महाराष्ट्रात गुरुजी सांगते कोणतेही नामवंत किती कोणते महाराज आणायचे म्हटलं तर सगळ्यात अगोदर भक्ती विना देव दिसत नाही. कारण महाराष्ट्रातले नामवंत कोणत्या कोणत्या कोपऱ्यातून कीर्तनकार महाराज मंडळी आपल्या गावात येत आहेत. सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. आजच्या कीर्तनाचं सौजन्य ज्यांच्याकडे आहे आदरणीय हरिभक्त परायण श्रीमान नारायण मनोहर निर्वळ. एकदा या परिवारासाठी सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. पवित्र अशा कार्यक्रमासाठी सर्व गुरुजन मंडळी त्यामध्ये गायनाची साथ करण्यासाठी लाभलेले आदरणीय हरिभक्त परायण जनार्दन महाराज वाघोरा, त्याचबरोबर आदरणीय हरिभक्त परायण रामदास महाराज आहेत, त्याचबरोबर आदरणीय हरिभक्त परायण दगडूराम महाराज आहेत ना सगळे. इथं नाव बरेच आहेत आणि तुम्ही दोन चार जण आहेत. अतिशय, हा तेच म्हटलं मी, जे आहे ते तुम्ही सांगा आता. अतिशय सुंदर आवाज आहे आदरणीय हरिभक्त परायण प्रदीप महाराज, महाराजांचे धन्यवाद व्यक्त करते. इकडे आदरणीय हरिभक्त परायण उद्धव महाराज, मला जरा ऐकायला कमी येतं बा त्यामुळे उद्धव महाराज तुमचे धन्यवाद व्यक्त करते. इकडे हरिभक्त परायण रामदास महाराज तुमचे धन्यवाद.
रामदास महाराज,
हरिभक्त परायण अंकुश महाराज हरिभक्त परायण <laughs> काय म्हटले राघू नाना, नानांचे धन्यवाद व्यक्त करते.
अंकुश महाराज,
इकडे हरिभक्त परायण
भागवत नाना, भागवत नाना,
भागवत नाना, नाना तुमचे धन्यवाद. विनेकरी बाबा आहेत चोपदार, लय टेन्शन मध्ये दिसायला लागलेत मला ते आल्यापासून, ते ताण घेऊ नका बाबा. तुमचे धन्यवाद व्यक्त करते. मृदंगाची साथ करण्यासाठी लाभलेले अतिशय सुंदर वाजवणं आहे, समय अशी सादर व्हावे. आदरणीय हरिभक्त परायण ओंकार दादा टेकाळे, दादांसाठी एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवायची.
ओंकार महाराज,
दादांचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर सर्व टाळकरी मंडळी, सर्व माझ्या इकडं माता माऊली आहेत, माझ्या संस्थेतील विद्यार्थिनी आहेत, आपल्या गावाची एक कन्या आहे, तुमचे धन्यवाद. सर्व हरिभक्त परायण, चांगली साऊंड सिस्टीम आहे, तुमचे धन्यवाद. सर्वच यूट्यूब चॅनल सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. कार्यक्रमासाठी ज्यांची आवर्जून उपस्थिती आहे, सातोन्यावरून आलेले आमचे लाटे जिजा, जिजांचे धन्यवाद व्यक्त करते. बाकी सर्व त्यांचे सहकारी मंडळी, त्याचबरोबर डिग्रस पौळवरून आलेले आमचे कदम भाऊ आहेत, त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आदरणीय आमचे बाळूमामा चव्हाण, भरपूर वर्षाच्या नंतर भेट झाली, मला वाटतं 1-1.5 वर्ष झालं असेल, पण आलेत आता, तुमचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आमचे गायके महाराज आहेत, संतोष दादा गायके, तुमचे धन्यवाद. त्याचबरोबर आमचे आपल्या गावाचे सुपुत्र आहेत, ज्यांना मी बंधू मानते, आमचे अमोलदादा बोराटे, दादांचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर खांडवीवरून आलेले आमचे वसंत काका बरकुली आहेत, विकासदादा बरकुली आहेत, हनुमान काका बरकुली आहेत आणि बाकी सर्व बरकुली मंडळी जवळजवळ 25 ते 30 जण आलेत खांडवीवरून. एकदा सर्व पंचक्रोशीतून आलेल्या भाविक भक्तांसाठी जोरात टाळी वाजवायची. सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. कार्यक्रमासाठी माझे वडीलही उपस्थित आहेत, त्यांचे धन्यवाद. सर्वच हरिभक्त, पण आता चुकून जर कोणाचं नाव राहिलं असेल, डिग्रस पौळवरून आलेले आमचे गोविंद दादा पौळ तेही उपस्थित आहेत. सर्व हरिभक्त परायण चष्म्यावाले, लय जोरात आवाज, मला वाटलं मला दिला काय. सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करून आपण अभंगाकडे वळूया. विठ्ठल विठ्ठल. ऐका, अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. अतिशय सुंदर असा अभंग आहे. एकनाथ महाराज भगवान परमात्माची आवड सांगतायत. आवड जर आपण पाहिली, जीवाची आवड, संताची आवड आणि भगवंताची आवड. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. म्हणून ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, जेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा आणि निरूपण केले ओझा. वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे म्हणून म्हणतात, पवित्र ते कुळा पावन तो देश, पवित्र ते कुळा पावन तो देश,
पवित्र ते कुळा पावन
जेथे हरीचे दास जन्म घेती म्हणा, जेथे हरीचे दास जन्म घेती, परमधर्म त्यांचा झाला नारायण, परमधर्म त्यांचा झाला नारायण, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. प्रत्येक संतांचा विचार केला तर साधू संतांनी भगवंताला समर्पण केलंय. आता शिवमहापुराण कथा तुम्ही ऐकतायत, देवाला समर्पण केल्याशिवाय भगवंताची कृपा आपल्यावरती होत. एक लोटा जलधारेमध्ये सुद्धा प्रसन्न होणारा भगवान उमानाथ, भगवान भोलेनाथ अंतःकरणामधून रोज एक जलधारा वाहिली आणि रोज अंतःकरणातून श्रद्धा, निष्ठा, भाव, भक्ती, प्रेम जागा ठेवून जर भगवंताचं दर्शन घेतलं, इच्छा नसताना सुद्धा शिवमहापुराण कथा ऐकली, कीर्तन ऐकलं तरी सुद्धा आपल्या जीवनाचा इच्छा नसताना बसू द्या. का एखाद्या वेळेला सांगते तुम्हाला, श्रीमद भागवत कथा असेल, श्रीराम कथा असेल, शिवमहापुराण कथा आपण श्रवण करतो, जीवनाचा उद्धार. कथा म्हणजे कारस आहे, ज्याचं पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य शिल्लक आहे तोच या धर्म मंडपामध्ये येऊन बसलेला असतो. जसं उदाहरणार्थ आपण जर बर्फाचा गोळा पाहिला, बर्फाचा गोळा एखाद्याच्या डोक्यावर ठेवला तर तो म्हणता का वा किती ऊन गरम लागतंय, वाटतं का तसं? बर्फ जर हातात घेतला तर थंड लागतो, तो त्याचा गुणधर्म सोडत. विस्तवावरती पाऊल पडला, चटका द्यायचा, तो त्याचा गुणधर्म सोडतो का? तसे शिवमहापुराण कथा कीर्तन ऐकल्याच्या नंतर जीवनाचा उद्धारच होणार आहे. कथा आणि कीर्तन स्वतःचा गुणधर्म कधी सोडत नाहीत. फक्त या ठिकाणी येऊन अंतःकरणामधून भगवंताला समर्पण करायचे, कारण जगाच्या मालकाला समर्पण केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. ज्यावेळेला तुम्ही शिवमहापुराण कथेमध्ये कथा ऐकली असेल, सगळ्यात पहिले शौनकादिक महामुनी सूत महाराजांना विचारतात, महाराज जीवनामध्ये आयुष्यभर ज्यांनी पाप कर्म केलंय, कधी चांगलं कर्म केलं नाही, लोकांचं वाटोळं करून सुद्धा लोकांना लुबाडून ज्यांनी प्रॉपर्टी, धन, बंगला सगळ्या काही गोष्टी कमवल्यात, अशी एखादी कथा एक आहे ना म्हणे. सगळ्यात पहिले सांगितले जाते देवराज नावाचा ब्राह्मण. देवराज नावाचा ब्राह्मण, फक्त नावानं ब्राह्मण. ब्राह्मण म्हटलं की आपण कोणतेही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर ब्राह्मणाच्या हातनं करतो, बरोबर की नाही? अगोदर मंत्र उच्चार त्यांच्याकडून करून. ब्राह्मण म्हटलं की त्रिकाल संध्या लागते, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तीन वेळेला संध्या केल्याशिवाय, देवाचं भजन केल्याशिवाय तो ब्राह्मण नाही. देवराज नावानं ब्राह्मण होता, पण मुळात ब्राह्मणाचा एकही गुणधर्म त्याच्या जीवनात नाही, त्याच्या अंगामध्ये नाही. जेवढा सज्जन ब्राह्मण पाहिजे तेवढाच दुर्जन, दुर्जन असा एकही गुण नाही की त्याच्या अंगात नाहीये. ज्या वेळेला आई वडिलांनी विचार केला, मदिरा प्राशन करतोय, मांसाहार करतोय, लोकांचं वाटोळ करतोय, लोकांना लुबाडून धन जमा करतोय, आई वडिलांना वाटलं याचं लग्न लावून दिल्याच्या नंतर का होईना हे चांगल्या मार्गाला. आणि आई वडिलांचा गोड गैरसमज आहे. बऱ्याच जणाला वाटतं पोराच्या नाकात व्यसन टोचली म्हणजे पोरग. अहो तुम्ही तुमच्या पोरासोबत लोकांच्या एका निरागस पोरीचं सुद्धा वाटोळ करायला लागले. जोपर्यंत चार जण स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतः कष्ट करून चार जणांचं पोट भरवण्याची अक्कल तुमच्या पोराला येत नाही तोपर्यंत अजिबात त्याचं लग्न लावून द्यायचं नाही. भलं ते 35 नाही तर 40 होऊ द्या, पण तोपर्यंत लग्न लावू द्यायचं नाही. देवराज नावाच्या ब्राह्मणाच्या आईवडिलांनी विचार केला, त्याचं लग्न लावून दिलं.
महान पतिव्रता होती, भोलेनाथांची रोज सेवा करायची. पण नंतर शोभावती नावाच्या वेश्याचं त्याला वेड लागलं आणि ते वेश्येच्या नादी लागून शेवटी स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं. दोन मुलांचं स्वतःच्या पत्नीचं मस्तक त्यानं धडापासून बाजूला केलं. मस्तक घेऊन त्या वेश्येकडे आला आणि सांगितलं, तुझ्यावरती एवढं प्रेम करतो की मस्तक म्हणून प्रत्येक घेऊन आलोय. त्यावेळेला त्या वेश्यानं सुद्धा सांगितलं, दुष्टा पापी आहेस तू, अरे सौभाग्य म्हणून 7 जन्मी हाच पती मिळावा जिनं महायज्ञाला फेरे घेतलेत. रोज तिनं भगवान परमात्माला साकडं घालत होती की माझं सौभाग्य व्यवस्थित राहू दे, त्यांची बुद्धी जागेवरती येऊ दे आणि माझे पती मला परत आणून दे. पण दृष्टा तूच त्याच निरागस पत्नीचा दोन लेकरांचं वाटोळ केलंय, धडापासून मस्तक बाजूला केलंय, संपला, स्वतः तिरस्कार केला. आणि देवराज आल्याच्या नंतर त्यानं एका अरण्यामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन त्यानं भोलेनाथाचं दर्शन घेतलं. रात्रीची वेळ होती, पोटामध्ये आग पडली, भूक लागलेली त्याला, तहान लागली, पाणी प्याला, पण खाण्यासाठी काही भेटेल. काही भक्त मंडळी त्याच मंदिरामध्ये रात्री झोपलेली. मध्यरात्रीच्या वेळेला त्यानं चोरून नैवेद्य खाल्ला आणि धावत पळत लागला तर एका पुजाऱ्याच्या पायाला याचा धक्का लागला. सगळे उठले, चोर आला चोर आला, एवढा मारला, ठेचून मारला, जागेवर देवराज नावाच्या ब्राह्मणाचा जीव निघून गेला. पण तरी सुद्धा शिवदूत येऊन त्याला शिवलोकाला घेऊन गेलेत. सांगायचं तात्पर्य एकच, इच्छा नसताना सुद्धा भगवंताचं भजन नामचिंतन केलं तरी सुद्धा आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे. पण अंतःकरणातून खरोखर श्रद्धा निष्ठा भाव जर जागा ठेवला, 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त व्हाल, जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त व्हाल. कारण मानवाचा जन्म एवढ्या सहजासहजी आपल्याला भेटलेला नाही, देवानं दिलाय. 84 लक्ष योनीचा फेरा फेरून आल्यावर महिला मंडळ ज्या वेळेला पाप पुण्य समान होईल तेव्हा मानवाचा जन्म आहे. उपजेते नासे नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कोण कधी जाईल सांगता येत नाही, म्हणून संत सांगतात योग्य वेळेत सावध व्हा. याच देही घडे देवाचे भजन, देवी दिला देह भजना गोमटा, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, आणि तीर्थयात्रे जाये चुकू नको. योग्य वेळेत सावध व्हायचे. साधू संतांनी भगवंताला समर्पण. आता महादेवाचा परिवार जर आपण पाहिला महिला मंडळ, महादेवाच्या परिवारात कोण कोण सदस्य आहेत? तुम्ही बोलले तर कीर्तन होईल, मला काही एकटीला गुत्त दिलेलं नाही. महादेवाच्या परिवारात कोण कोण सदस्य आहेत? पहिले आहेत भगवान भोलेनाथ, बरोबर? महिला मंडळ जर नाही बोलल्या एकीमेकीच्या शेजारणीची शपथ तुम्हाला. 7 दिवस नाही बोलल्या तरी चालेल, पण आज माझ्या कीर्तनाच्या दिवशी बोलावं लागेल, बरोबर? सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचंय. पहिले आहेत भगवान भोलेनाथ, दुसऱ्या पार्वती माता, तिसरे कार्तिक महाराज आणि चौथे गणपती बाप्पा. आता मला सगळ्यांनी सांगायचंय महादेवाचं वाहन काय आहे? थोडं जोरात बोला. कोण म्हणलं घोडा? काय वाहन? नंदी वाहन आहे, बरोबर? आणि पार्वती मातेचं वाहन काय?
धन्य माता पिता तयाचे. असो. पार्वती मातेचं वाहन काय? वाहक, बरोबर. कार्तिक महाराजाचं वाहन काय? मोर. आणि गणपती बाप्पाचं वाहन उंदीर. आता मला खरं खरं सांगा सगळ्या जणांनी, टेकाळे दादा, संध्याकाळच्या वेळेला या सगळ्यांचे वाहनं जर एका हॉलमध्ये घातले सकाळी दिसतील का? पूर्ण विसंगती परिवारात. पण महादेवाच्या परिवारात भांडण झालेलं तुमच्या कानापर्यंत कधी आलंय का? काना या परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, विघ्नाच्या वार्तेचं निवारण करणारा गणपती बाप्पा. मग ज्या घरामध्ये गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं, गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, उंदीराला उद्योग म्हणतात, त्या घरात कधीच उद्योगाची कमतरता नसते आणि अखंड धनलक्ष्मी त्यांच्या घरात नांदत राहते. साधू संतांनी सुद्धा भगवान परमात्माला समर्पण केलंय. जगाच्या मालकाला समर्पण केल्याशिवाय भगवान परमात्माची प्राप्ती आपल्या जीवनात कधीच होत नाही. भगवंताला समर्पण करायचंय. आपण तर म्हणतो देव माझा आहे, पण देवानं म्हटलं पाहिजे हा भक्त माझा आहे, तेव्हा आपली भक्ती सफल झाली. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, वो मेरे प्रियतम. भगवंताला म्हणायचंय, तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा, एक बार प्रभु बस ये कह दो, तू मेरा मैं तेरा, साची प्रीत की रीत निभा दो, वो मेरे प्रियतम. साधू संतांनी समर्पण केले म्हणून जगाचा मालक. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचला एवढंच मर्यादित नाही, फिरविले देऊळ जग माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. नामदेवा हाती दूध प्याला किंवा नोहे हा सामान्य महिमा संताचा आणि नैवेद्य हातीचा मूर्तिजीवी. प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. साधू संतांनी भगवंताला समर्पण केलंय. विचार जर केला वारकरी संप्रदायाचं नाक आणि कळस ज्यांना म्हटलं जातं जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा अधिकार. मंदिर किती सुंदर बांधा, पण मंदिराची सुंदरता मंदिराच्या बोला कळसावरून, बरोबर? मंदिराची सुंदरता मंदिराच्या कळसावरून आहे, तशी माणसाची सुंदरता माणसाच्या नाकावरून. नाकाला जेवढा शेंडा जास्त तेवढा माणूस दिसायला. तुम्ही एकीमेकीच्या नाकाकडे पाहू नका आणि माझ्या तर अजिबात नाही पाहायचं ना. आपल्या नाकाला शेंडा नाही. नाकाला शेंडा असेल तर माणूस शोभून दिसतं. महिला मंडळ मला सांगा, एवढी एवढीसं नाक असेल, भली मोठी नथ असेल आणि माता माऊलींनी विचारा ठोंबरे टाकळीमध्ये, पप्याचा बाप अहो कशी दिसते? मालकाला माहिती अख्ख्या टाकळीत आपलंच भूते.
पण तरी सांगत नाही. पप्याची माय, अगं अख्ख्या गावात तुझ्यासारखी बाई नाही. नाकाला शेंडा असावा तर बाई शोभते, बरोबर की नाही? साधी मुलाला मुलगी पाहायची असेल तर लोक म्हणतात पप्याचे पप्पा अहो पप्याला पोरगी पाहायला जा, पण अगोदर नाका डोळ्यात पहा. तुमच्याकडे पाहतात का पोरी? ठोंबरे टाकळी भेटतात का? <laughs> आताच येणाऱ्याला कथा झाली पहा. महिला मंडळाचा विषय चालला होता, म्हणे कमीत कमी 50-60 निघते बिना लग्नाचे. भानगड तसे झाले, कुठे गेले तर लोक आम्हाला म्हणतात तुमच्याकडे आहे का एखादी, तुमची तिकडे एखादी. हे म्हणलं आमच्या गावातले 50 राहिलेत. गावागावात टेम्पो, ज्यांचे रखडले त्यांचं अवघड आहे. परवा दिवशी एक मुलगा मला म्हणे ताई एखादी पोरगी पा. म्हणलं दादा वय किती? म्हणलं 42. म्हणलं 8 वर्षासाठी आता कशाला बट्टा लावतो. गावागावात निघायला लागले पा. नाकाला शेंडा असेल तर महत्व. आता म्हणतात कशी असू द्या, पहिल्या काळात म्हणायचे नाकाला शेंडा पाहिजे, बरोबर महिला मंडळ? नाकाला शेंडा असावा, नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. नाकाला धार असावी, फक्त धार नाही तर काही काही जणांना 12 महिने पाऊस काळा चालू असतो. हाय का तुमची सर्दी? सर्दी वेगळी, ते काय.